झाडांच्या कत्तली केल्याशिवाय विकास होऊच शकत नाही का? akole शहरात गटारीचं बांधकाम चालू आहे. कॉन्क्रीटच्या इमारती टाळण्यासाठी गटारी शहरभर नागमोडी फिरल्या. रस्त्याच्या कडेला उरलेली झाडं वाचवण्यासाठी मात्र इंचभर सुद्धा वळून जायला त्या तयार झाल्या नाहीत. झाडांच्या क्रूर कत्तली त्यासाठी करण्यात आल्यात. अकोलेतील ADCC बँकेच्या समोरचे याच गटारीसाठी हे फोटोतील तोडलेले झाड पाहून तीव्र वेदनेची कळ हृदयात उमटली. झाडाचा डोलारा शेंड्यासह तोडलाच, जणू मानच छाटली. पण माणसाची क्रूरता पहा, शिल्लक राहिलेल्या धडालाही खिळे ठोकलेत. झाड उमराचं असल्यानं त्याचा रस म्हणजे रक्त खिळे ठोकून बाटलीत गोळा केलं जात आहे. तो तोंडाला लावला जाईल. फोटो पाहिला तरी माणसाच्या क्रूरपणाची नखशिखांत शरम वाटते. मराठी शाळेच्या समोरही टपरी पुढील झाड मागील आठवड्यात असंच तोडलं गेलं. ते पुन्हा फुटू नये यासाठी त्याची साल कातडी सोलून काढली गेली. अशी झाडं तोडताना कुणाची परवानगी घ्यावी लागते का? तशी परवानगी संबंधितांनी घेतली होती का? असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात. जनावरांच्या सरकारी दवाखान्याच्या आजूबाजूची झाडं दुकानांवर पडली या सबबीखाली अशीच तोडली गेली आहेत. कॉलेज रोडला वडाची दाट झाडी होती. आमची मागची पिढी त्या परिसराला दाट वड म्हणायची. आज तेथेही पद्धतशीरपणे झाडं संपवीत आणली गेली आहेत. दुकानाचा फ्रंट झाकतो म्हणून झाडं तोडली जात आहेत. akole बस स्थानकाच्या दक्षिण बाजूला गगनाला भिडलेली असंख्य झाडं होती. बाग करण्यासाठी ती कापली. बाग झाली नाही, झाडं मात्र जीवानिशी गेली. कोल्हारघोटी रोडच्या विस्तारात कळस ते बारी झाडांची किती मुंडकी छाटली त्याची गणतीच नाहीये. उन्हाळ्यात शहरात धुळीचे असह्य लोट उठतात, फुफ्फुसं गुदमरून जातात. मागील पिढीनं आपल्याला हिरवेगार शहर दिलं होतं. आपण पुढच्या पिढीला झाडं नसलेले ओके बोके धुळीनं माखलेले शहर देत आहोत. विकास असा नसतो मित्रांनो. जिवंत राहण्यासाठी झाडं रोख कमिशन देत नाहीत तोपर्यंत हे असंच चालू राहील बहुतेक. बँकेसमोरील फोटोतील उमराचं झाड अजूनही वाचू शकेल, पुढील जिव्हारी घाव त्याच्या बुंध्यावर पडला नाही तर. मराठी शाळेच्या समोर टपऱ्यांपुढे सुरू असलेल्या पावसाळ्यात गुलमोहर, जांभूळ, चिंच लावता येतील. टपरीवाल्यांना झाडं जगवणं बंधनकारक करता येईल. बाजार तळाचं कॉन्क्रिटीकरण सुरू आहे. झाडं लावण्याचं व ते जगवण्याचं नियोजन करता येईल. कळस ते बारी रस्त्याच्या कडेला बहुवर्षीय प्रकारातील झाडं लावून जगवता येतील. बस स्थानक, वीज मंडळाचा परिसर, कारखाना, देवठाण रोड, नदी परिसर, तहसील कार्यालयाचा परिसर, कोर्ट परिसर, हुतात्मा स्मारक, कॉलेज अगस्ती व मॉडर्न हायस्कूल, अगस्ती कारखाना परिसर झाडांनी सजवता येईल.
नगरपालिका, बांधकाम विभाग, सामान्य प्रशासन, सजग नागरिक, लोकप्रतिनिधी, शिक्षक, पत्रकार, बुद्धिजीवी सर्वांनीच याबाबत विचार करावा ही हात जोडून विनंती. आपलाच डॉक्टर अजित नवले, शेतकरी नेते. साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.